नमस्कार, आपण पाहतो आहात युग बदल न्यूज मराठी. लोकसभा सार्वत्रिक निवडणूक दोन हजार चोवीस संशयास्पद आर्थिक व्यवहारावर नजर ठेवा, जिल्हाधिकारी अजित कुंभार यांचे बँकर्सना निर्देश. लोकसभा निवडणुकीच्या काळात पैशाचा गैरवापर रोखण्यासाठी बँकांनी संशयास्पद आर्थिक व्यवहारावर नजर ठेवून तात्काळ माहिती द्यावी, असे निर्देश जिल्हाधिकारी अजित कुंभार यांनी आज दिनांक अठरा मार्च दोन हजार चोवीस रोजी येथे दिले. जिल्हाधिकारी अजित कुंभार यांच्या अध्यक्षतेखाली जिल्ह्यातील बँकर्सची बैठक नियोजन भवनात झाली, त्यावेळी ते बोलत होते. अतिरिक्त जिल्हाधिकारी रामदास सिद्धभट्टी, उपजिल्हा निवडणूक अधिकारी महेश परंडेकर, जिल्हा अग्रणी बँक व्यवस्थापक नयन सिन्हा आदी उपस्थित होते. जिल्हाधिकारी श्री कुंभार म्हणाले की, आचारसंहिता कालावधीत बँकांची भूमिका महत्त्वाची आहे. निवडणूक काळात बँकांना रोज संशयास्पद व्यवहार अहवाल एस टी आर सादर करण्याचे आदेश निवडणूक आयोगाने बँकांना दिले आहेत. बँकांमार्फत असे व्यवहार होत आहेत किंवा कसे, एखाद्या शाखेत अचानक पैशाची मागणी वाढल्यास त्यावर नजर ठेवावी. निवडणूक आयोगाने दिलेल्या सूचना व आदेशांबाबत यापूर्वीही बँकांना माहिती देण्यात आली आहे. निवडणुकीदरम्यान लोकसभा मतदारसंघात कुठेही पैशाचा गैरवापर होऊ नये यासाठी निवडणूक आयोगाच्या प्रत्येक आदेशाचे काटेकोरपणे पालन व्हावे, असे निर्देश त्यांनी दिले. सर्व बँकांचे अधिकारी, प्रतिनिधी उपस्थित होते.
मॉडेल कोड ऑफ कंडक्ट यांनी बँकांच्या कडून या कालावधीमध्ये आदर्श आचारसंहितेचं पालन करण्याबरोबरच अजून काय काय कारवाई करणं अपेक्षित आहे याचं सविस्तर मार्गदर्शन केलेलंच आहे. ई एस एम एस सॉफ्टवेअरचं सविस्तर प्रशिक्षण दिलेलं आहे आणि ते किती आता सुलभ झालेलं आहे ते सुद्धा सांगितलेलं आहे, ज्याच्यातून तुम्हाला तुमचे कॅश ट्रान्सपोर्ट असेल, ट्रान्झॅक्शन्स असतील, याबाबतचा रिपोर्टिंग आता योग्य प्रकारे करण्यास मदत होती. आचारसंहिता कालावधीत काय करणं अपेक्षित आहे याविषयी तुम्हाला यापूर्वी सुद्धा वेगवेगळ्या ग्रुपच्या माध्यमातून काही नोट्स वगैरे शेअर केलेले आहेत. परंतु बँका ह्या निवडणुकीच्या प्रक्रियेत खूप महत्त्वाचा रोल प्ले करतात. Even though you people are not actively involved with the election machinery, तुमच्या संस्थेशी संदर्भात, तुमच्या इन्स्टिट्यूशनशी संदर्भात बऱ्याच घडामोडी होत असतात. बँकांमार्फत ज्या ज्या ॲक्टिव्हिटीज होतील, मग त्याच्यामध्ये आता सगळ्यात पहिल्यांदा महत्त्वाची गोष्ट म्हणजे उमेदवारासाठी जो काही खाते ओपन करण्याचा, बँक अकाउंट ओपन करण्याचा जो काही नियम आहे, त्याच्यामध्ये उमेदवाराचं स्वतःचं अकाउंट असावं किंवा त्यांनी अधिकृतरित्या नेमलेल्या त्याच्या प्रतिनिधीचं आणि त्याचं संयुक्त स्वाक्षरीचं खातं असावं, त्याच्या एक दिवसापूर्वीच्या पर्यंत असावं. तर आपल्याकडे अप्रोच झाल्यानंतर ते अकाउंट ओपनिंग इमिजिएटली व्हावं. ती पूर्तता असते डॉक्युमेंट्स वगैरे, ती इमिजिएटली ऑन the spot कशी करून घेता येईल यावरती लक्ष द्या. ते अपक्ष असू दे, कुणी असू दे, सगळ्यांना समान प्रमाणात न्याय देऊन त्यांचं अकाउंट ओपनिंग इमिजिएटली करणं आवश्यक आहे.
नवीन अपडेट मिळविण्यासाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.